माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय साहित्य आणि खाऊचं वाटप माजी नगराध्यक्ष वामन तात्या बंदपट्टे आणि समाजसेवक अशोक उर्फ पिंटू शिंदे यांनी केले. विद्यालय आणि अंगणवाड्यातील विद्यार्थ्यांना खुश. माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर शहर आणि तालुक्यात जोरदार सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. पंढरपूर शहराचे माजी नगराध्यक्ष वामन तात्या बंदपट्टे आणि समाजसेवक अशोक उर्फ पिंटू शिंदे यांनी स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून येथील दोन विद्यालय आणि दोन अंगणवाड्यातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि खाऊचं वाटप केलं. याप्रसंगी विविध ठिकाणी विविध प्रमुख मान्यवरांची उपस्थिती होती. पंढरपूर शहरातील सांगोला रोडवरील अविनाश विद्यालय, बालमित्र पूर्व माध्यमिक विद्यालय, गुरुदेव नगर येथील अंगणवाडी तसेच सावित्रीबाई फुले चौकातील बनसोडे मळा अंगणवाडी येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि खाऊचं वाटप करण्यात आलंय. विद्यालय आणि अंगणवाड्यातील विद्यार्थी यामधील सुमारे 500 विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेतला. प्रत्येक शाळेतील शिक्षक, स्टाफ आणि शिक्षक वर्गाकडून माजी नगराध्यक्ष वामन तात्या बंदपट्टे आणि समाजसेवक अशोक उर्फ पिंटू शिंदे यांचे आभार मानलेत. याप्रसंगी नाना वाघमारे, प्रभाकर माने, नागेश राहीरकर, पांडुरंग गोडसे, सोहम शिंदे, ज्ञानेश्वर बनसोडे, हनुमंत राऊत, समाधान माळी, किरण जाधव, दादासाहेब क्षीरसागर, बजरंग बंदपट्टे, अजित थोत्रे, जितेंद्र साळे, गणेश जगताप, महादेव घोडके, भैया ताड, विकास देवमारे, अनिल गायकवाड, विलास बेंडसिंगकर, प्रशांत राहीरकर, सोहम शिंदे आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. माजी आमदार प्रशांत परिचारक हे एक परिपूर्ण व्यावहारिक राजकारणी. आपल्या कार्यकर्त्यांनीही अगदी व्यवहार निपुण असावा असं त्यांचं मत आहे. यामुळे त्यांची सहकारावर मजबूत पकड आहे. अशा या राजकारणाच्या वाढदिवसानिमित्त शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम घेऊन वामन तात्या बंदपट्टे आणि अशोक उर्फ पिंटू शिंदे यांनी परिचारक यांना वाढदिवसाची सलामी दिली आहे. विद्यालयात आणि अंगणवाड्यांमध्ये अनेक गोरगरीब विद्यार्थी असतात. त्यांना शालेय साहित्याची मदत झाल्यानं त्यांच्या चेहऱ्यावर मोठा आनंद दिसत होता. या आनंदाची पोचपावती या दोन्ही समाजसेवकांना नक्कीच मिळणार अशी चर्चा इथल्या शिक्षक वर्गातून होत होती.